राष्ट्र विकास सेना पक्षाच्या निवडी जाहीर. राष्ट्र विकास सेना पक्ष महाराष्ट्र राज्याच्या या पक्षाच्या सांगली जिल्हा सचिवपदी कवठे पिरान तालुका मिरज येथील पास्टर नेताजी दिलीप दाभाडे यांची निवड करण्यात आली. तर सावर्डे हा तालुका हातकणंगले येथील प्रदीप वसंत घास्ते यांची हातकणंगले तालुका अध्यक्षपदी निवड करण्यात आली. त्याचबरोबर हेरले तालुका हातकणंगले येथील पास्टर सुकुमार कांबळे यांची कोल्हापूर जिल्हाध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. या सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना राष्ट्र विकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय सुधाकरजी गायकवाड, राष्ट्र विकास सेनेचे प्रदेशाध्यक्ष अमोस दादा मोरे यांच्या हस्ते निवडपत्र देण्यात आलं. राज्यातील स्थानिक स्वराज्य निवडणुकीसंदर्भात चर्चा करण्यात आली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका राष्ट्र विकास सेना पक्ष हा स्वबळावर लढेल असं मत राष्ट्र विकास सेनेचे संस्थापक अध्यक्ष सुधाकर गायकवाड यांनी व्यक्त केलंय. यावेळी उपस्थित राष्ट्र विकास सेना पक्ष महाराष्ट्र राज्य पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रोहन कोळी, महिला आघाडी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष वर्षाताई कोळी, राष्ट्र विकास सेना राष्ट्र विकास सेना शिरोळ तालुका अध्यक्ष विवेक कांबळे, तसेच भावी खासदार अध्यक्ष राहुल घाटगे तर पदा.